रोकायला पाहिजे होते लोक, मग ट्रॅफिकवाले तिकडून जा म्हणून अर्धे लोकांना.
बापरे, झाडच पडून आहे.
व्हिडिओ बनव ना.
हो, घेतो व्हिडिओ चालू.
मग काय, बहुत भारी आहे झाली इथं. लिमिटच्या बाहेर जे लटकले आहेत म्हणजे त्यांना किती वेळ वाजली आले का? राहिली अजून हा.
तर तुम्ही बघू शकता.
सध्या आम्ही आता मूल ते चंद्रपूर राष्ट्रीय महामार्गावरती आहे. हा 930 राष्ट्रीय महामार्ग आहे आणि एवढी मोठी लाईन लागली आहे की two wheeler, four wheeler, truck तर सगळे उभे आहेत तिथे आणि एक तर्फी मार्ग चालू आहे. एकही आपल्याला मूलचा किंवा चंद्रपूरचा, चिचपल्लीचा ट्रॅफिक पोलीस दिसत नाही. फक्त ट्रॅफिक पोलीस आपल्याला सकाळी 9 वाजतापासून तर संध्याकाळी 6 वाजतापर्यंत मूल चिमडा असेल, गडचिरोली रस्त्याला असेल, वसुली करताना दिसतात. पण आता एकही ट्रॅफिक पोलीस नाही. एवढ्या अशा परिस्थिती एकही ट्रॅफिक पोलीस राहत नसेल तर यांच्या या कार्याला काही काम म्हणजे मतलब नाही आहे. म्हणजे कशा पद्धतीने लोक जात आहे, एकही पोलीस नाही. म्हणजे कुठले काम आता सरकार करत आहे, का करत आहे, आता आपण बघू शकता कशा तऱ्हेने गाड्या सगळे लोक टाकत आहे. काही काही मॅनेजमेंट नाही. कुठं आहे ट्रॅफिक पोलीस? सकाळी आपण हजर होता ना, पण आता हजर होण्याची जरूरत होती, पण एकही ट्रॅफिक पोलीस आपल्याला इकडे दिसत नाही आहे. माझ्या कशा कशा गाड्या टाकतायत हे बा. बापरे, अजबच रस्ता आहे. हॅट.
झाडं जीर्ण
राष्ट्रीय महामार्ग बनवा लवकर, अशी परिस्थिती आहे इकडं.
हॅलो.
मग
नाही, चंद्रपूरला.
हे इकडं झाडं तुटून आहे.
1.5 ते 2
थोडसा पाऊस ना आला बरं अजून हा.
हा. चक्का जाम आहे.
चक्का जाम आहे, पूर्ण क्रेन बिन लागून आहे.
घंटा चौक.
पण रस्ता बनला पाहिजे. राष्ट्रीय महामार्ग मूलवाल्याने जी मागणी केली ती योग्य मागणी होती. याच्यावर लवकरात लवकर सगळ्यांनी विचार करावा. म्हणजे पावसाच्या आधी, पाऊस तर अजून आला नाही आहे आणि अशी परिस्थिती सध्या आहे.
रोड नाही करतील तर असे हा सो का मागचा दिसला मला येते हा रस्ता.
चौकी.
अरे मागे हे तोच रस्ता वर मला मी आले तिथे लटकलो तिथे याच ठिकाणी हेच जागा दिसणार मला.
चौकी. चौकी.
ॲम्ब्युलन्स येत आहे मागून. भाऊ.